कसे आहात विद्यार्थी मित्रो? आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड ॲडमिशन दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपल्या सी ई टी सेलच्या सर्व टॅब ॲक्टिवेट झालेले आहेत. लवकरच आपला जो कॅप राऊंड आहे तो अलॉट होईल, त्याचं नोटिफिकेशन आपण चेक करूया. तर चला सी ई टी सेलच्या वेबसाईटला आपण भेट देऊया, त्यातून आपल्याला सर्व टॅबबद्दल माहिती मिळेल. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. कुठल्याही प्रकारच्या शंका कुशंका आपल्या असतील आपण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आम्हाला विचारा, त्याची आपल्याला उत्तरे दिली जातील. C E T cell dot Maha C E T dot O R G असं टाईप करून आपण ह्या पेजवरती पोहोचलो आहोत. विद्यार्थी मित्रो, इथं आल्यानंतर आपणास माहीत आहे, वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला विविध टॅब चेक करता येतात, पाहता येतात. इथं जो बार आहे त्याला आपण क्लिक केला असता आपल्याला about us, C E Ts, cap round, search institute, download ह्या बाबी पाहायला मिळतात. तर आपण सी ई टी याला क्लिक करूया. दोन हजार चोवीस पंचवीस याला क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन पेज पाहायला मिळतं, ज्यामध्ये आपल्याला आपला ईमेल I D व पासवर्ड टाकून काय करायचं आहे, इनरॉल करायचं आहे, ज्याला आपण साइन इन करणे असं म्हणत असतो. साइन इन आपण करूया. यासाठी आपला रजिस्टर्ड ईमेल I D यात रजिस्टर करूया, टाकूया. मी रजिस्टर I D व पासवर्ड इथे इनरॉल केला आहे. पासवर्ड जर आपला चुकून विसरला असेल तर आपण I forgot my password असं क्लिक करून आपण पासवर्ड परत काय करू शकता, रिसेट करू शकता. तर पासवर्ड रिसेट नेहमीप्रमाणे आपण जसा करतो सेम तीच पद्धत आपल्या इथे आहे. ओ टी पी आपल्याला रजिस्टर्ड नंबरवरती येतो आणि त्याद्वारे आपल्याला पासवर्ड रिसेट करता येतो. त्याप्रमाणे आपण तो रिसेट करून घ्यायचा आहे हरवला असल्यास. अन्यथा आपल्याला साइन इन हे क्लिक करून होम पेजवरती पोहोचता येतं. आपण इथे होम पेजवरती आलो आहोत. नंतर आपण वरती स्क्रॉल करूया. स्क्रॉलमध्ये आपण पाहू शकता आपला रजिस्ट्रेशन जो फॉर्म आहे इथे आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर आपला प्रोफाईल जो आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो. त्यानंतर हॉल तिकीट, ॲडमिट कार्ड ते आपल्याला इथे पाहायला मिळतं. त्यानंतर ऑब्जेक्शन ट्रॅकिंग, जी की मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी त्यावेळेस अपडेटकडे लक्ष दिलं नाही आणि ती करण्याची राहून गेली असेल. स्कोअर कार्ड, आपलं जे स्कोअर कार्ड आहे ते पण आपल्याला इथं पाहायला मिळतं, जे की सी ई टी सेलने सांगितलं आहे. आपलं स्कोअर कार्ड वेळेत डाउनलोड करून घ्या. एक वेळ आपल्याला त्यावरती लक्ष ठेवावं लागेल. स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्या, त्या तसेच त्याची प्रिंट अवेलेबल करून घ्या.
आपणास माहीत आहे, यावेळेस पर्सेंटाईलद्वारे आपल्याला मार्क्स कळवण्यात आलेले आहेत. इथे ऑब्जेक्शन ट्रॅकिंगमध्ये आपल्याला आन्सर शीट प्रोव्हाइड करण्यात आली होती. त्यानुसार आपल्याला पर्सेंटेजऐवजी आन्सर कीमधून आपल्याला आपले मार्क्स कळणार होते, कळत होते. आपण जर ती डाउनलोड केलेली असेल तर नक्कीच आपण काउंट करू शकता की तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहेत. तर महा B Ed C E T आणि त्यानंतर ई एल सी टी ह्या आपल्याला दोन बाबी इथे पाहायला मिळत आहेत. Objection tracking is close for this one. तर दोन्हीसाठी ऑब्जेक्शन ट्रॅकिंग जे आहे ते संपलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे काहीही पाहायला मिळत नाही. त्यानंतर स्कोअर कार्ड जे आहे तर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर जी सी ई टी आपण दिली आहे फक्त त्याच सी ई टीचं स्कोअर कार्ड आपल्याला पाहायला मिळतं, हे लक्षात घ्या. आता आपण B Ed E L C T याला क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर आपण जर B Ed C E T for E L C T दिलीच नसेल तर आपल्याला ॲप्लिकंट not found अशा प्रकारचा मेसेज आलेला पाहायला मिळेल आणि जर ती दिली असेल तर तो ई एल सी टीचा आपल्याला स्कोअर कार्ड डाउनलोड करून घेता येईल. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. विद्यार्थी मित्रो, आपल्या सर्वांची विचारणा आहे की आपला कॅप राऊंड कधी सुरू होईल. त्यासाठी आपल्याला एक टॅब सी ई टी सेलने उपलब्ध करून दिली आहे, ती म्हणजेच आस्क प्रगती. त्याला आपण क्लिक केलं आहे. आस्क प्रगतीला क्लिक करताच आपला जो इश्यू आहे, प्रश्न आहे, आपल्याला इथे मांडता येतो. सी ई टी संदर्भात आपला प्रश्न आहे का कॅप संदर्भातला प्रश्न आहे का कुठला इतर प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रो, कॅप राऊंड सध्या सुरू झालेला नाही आहे, त्यामुळे आपण सी ई टी रजिस्ट्रेशन्स याला क्लिक करूया. सी ई टी रजिस्ट्रेशन्सला क्लिक करताच आपल्याला परत काही टॅब ओपन झालेल्या पाहायला मिळतात. त्यामध्ये technical education, higher education, agriculture education, fine arts, medical education आणि बॅक या टॅब आपल्याला पाहायला मिळतात. पैकी हायर एज्युकेशन अंतर्गत आपलं बी एड येत असतं. B P Ed, B Ed, M Ed, M P Ed हे सर्व हायर एज्युकेशन अंतर्गत आहेत. त्याला आपण क्लिक करूया. विद्यार्थी मित्रो, त्याला क्लिक करतात त्यांनी ते विचारलेलं आहे तुम्हाला काय पाहिजे, M Ed C E T पाहिजे, B P Ed C E T, L L B C E टीसुद्धा या अंतर्गत येते. तीन वर्ष, पाच वर्ष हेही आपण लक्षात घ्या. त्यानंतर B S C B Ed, ज्याला आपण इंटिग्रेटेड बी एड असं म्हणतो, integrated B Ed, integrated M Ed ह्यासुद्धा गोष्टी आपल्याला हायर एज्युकेशन अंतर्गत पाहायला मिळतात. तर आपण B Ed general and special याला क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला कुठली लिंक पाहिजे, तर इलिजिबिलिटी क्रायटेरियाची पाहिजे आहे, एक्झाम शेड्यूलची पाहिजे आहे जी ऑलरेडी होऊन गेली आहे. त्यानंतर C E T application fees या संदर्भातली पाहिजे आहे, रजिस्ट्रेशन लिंक पाहिजे आहे किंवा ग्रॅव्हन्सेस. तर आपण रजिस्ट्रेशन लिंक पाहिजे आहे, याला आपण क्लिक करूया. विद्यार्थी मित्रो, त्याला क्लिक करताच ऑफिशियल रजिस्ट्रेशन लिंक इथं दिलेली आहे, त्याला आपण क्लिक करता आपल्याला परत लॉग इनमध्ये आपण आलेलं पाहायला मिळतं. तर विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे ह्या टॅब आपल्याला काय करायचे आहेत, यूज करायचे आहेत, वापरायचे आहेत. यात दिलेल्या विविध टॅब्स आपण क्लिक करून पाहू शकता. त्यामध्ये सर्च बारमध्ये आपण सर्च इन्स्टिट्यूट म्हणजेच जे कॉलेज कार्यरत आहेत आपल्याला बी एडला दोन हजार चोवीस पंचवीस ह्या अकॅडमिक इयरमध्ये जे ॲडमिशन्स देणार आहेत त्या कॉलेजला आपल्याला चेक करता येतं. इथे आपण पाहू शकता सर्च इन्स्टिट्यूट, कुठल्या प्रकारचे इन्स्टिट्यूट पाहिजे आहेत, डिपार्टमेंट नेम, तर आत्ताच आपण पाहिलं हायर एज्युकेशन ह्या अंतर्गत आपलं बी एड येत असतं. आपण कोर्स नेममध्ये कुठला कोर्स पाहिजे, मग एल एल बी पाच वर्षाचा पाहिजे, तीन वर्षाचा पाहिजे, बी एड पाहिजे, B P Ed, integrated B Ed, M Ed, M P Ed, integrated M Ed, M P Ed ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पैकी आपण बी एड याला क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर सब कोर्स नेम, बी एडमध्ये कोणतं बी एड, तर जनरल बी एड पाहिजे का स्पेशल बी एड पाहिजे, त्यापैकी आपण इन्स्टिट्यूट स्टेटस याला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपल्याला विविध बाबी पाहायला मिळतात. गव्हर्नमेंट टाईपचे colleges, government aided, university department, university manage, university manage unaided college, unaided म्हणजेच विनानुदानित आणि ॲडेड म्हणजेच अनुदानित कॉलेजेस, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर असे विविध प्रकारचे कॉलेजेस आपल्याला ॲडमिशन देण्यासाठी इच्छुक आहेत, तसेच रिंगणामध्ये ते आपल्याला पाहायला मिळतात. तर तब्बल चारशे अठ्ठ्याऐंशी इन्स्टिट्यूट्स आपल्याला यावर्षी ॲडमिशन देण्यासाठी सज्ज आहेत. त्यात परत काही कॉलेजची भर पडणार आहे. ज्यावेळेस कॅप राऊंड आपला चालू होईल त्यावेळेस आपल्याला निश्चित संख्या त्याची असलेली कळेल. त्यानंतर मायनॉरिटी स्टेटस, ॲटोनॉमी स्टेटस, तर आपण त्याला सर्च याला क्लिक केला असता आपल्याला लिस्ट पाहायला मिळते, ती म्हणजेच आपल्या एकंदरीत महाविद्यालयांची लिस्ट. तर आपण इथे पाहू शकता सर्व कॉलेजेसला आपण क्लिक केल्यामुळे इथे गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेजेस असतील, गव्हर्नमेंट अनॲडेड कॉलेजेस असतील, सर्व प्रकारचे कॉलेज, त्यांचे पत्ते, कॉलेजचे नाव, कोणत्या प्रकारचे कॉलेज आहेत, त्यानंतर कोर्स नेम जो की आपण बी एड तिथे काय केलेलं आहे, क्लिक केला आहे आणि त्याचे ॲड्रेस आपल्याला सर्व पाहायला मिळतात. अशा प्रकारे आपल्याला कॉलेजेस पाहायला मिळतात. विविध कॉलेजेस जे आहेत विद्यार्थी मित्र आपल्याला इथे पाहायला मिळतात. मग त्यामध्ये तुम्ही फक्त गव्हर्नमेंट कॉलेज, फक्त गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेजेस, त्यानंतर फक्त स्पेशल बी एड कॉलेजेस, फक्त हिंदी मीडियम, फक्त उर्दू मीडियम, फक्त मराठी मीडियम असेही कॉलेज तुम्ही चूज करू शकता पाहण्यासाठी, सर्च करण्यासाठी, आणि त्याद्वारे आपल्याला ते कॉलेजेस पाहता येतील. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. सर्व प्रकारच्या ज्या क्वेरीज आहेत आपल्या, कुठल्याही अडचणी असतील, शंका असतील, कुशंका असतील, त्या नक्कीच आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.